साई अर्चना फर्निचर. सर्व प्रकारच्या किचन ट्रॉल्या तसेच फर्निचर तयार करून मिळेल. थेट कंपनी ते ग्राहक. संपर्क सिद्धार्थ वानखेडकर, मोबाईल नंबर 8830265069. yeola तालुक्यातील पूर्व भागात अनेक गावांमध्ये आज रोजी पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू आहे. या परिसरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. तालुक्यातील आहेरवाडी व नांदगाव तालुक्यातील नारायणगाव या सीमेवर अडनदी या ठिकाणी तीन नद्यांचा संगम एकत्र आहे. हा परिसर डोंगराळ असून या जागेवर शासनाने पाहणी करून मोठा बंधारा उभारला तर दोन्ही तालुक्यातील गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवता येईल, असे मत महाराष्ट्र प्रदेश किसान काँग्रेसचे सचिव एकनाथ गायकवाड यांनी जागेची प्रत्यक्ष पाहणी केली असताना निदर्शनास आणून दिले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब खैरनार, शैलेश शिंदे, राजेंद्र पैठणकर, बाळासाहेब गायकवाड आदीसह शेतकरी उपस्थित होते.
yeola तालुका येथील आहेरवाडी गाव आणि नांदगाव तालुक्यातील नारायणगाव गाव या सीमेवर आटपाडी नावाचे या ठिकाणी आडनदी या परिसरात आम्ही या ठिकाणी आज उपस्थित आहोत.
आडनदी.
आज येवल्यामधील आहेरवाडी येथे आज रोजी टँकरना पाणी सुरू आहे आणि ती एक म्हण आहे ना, नदी उशाशी आणि जनता पाण्या वाचून उपाशी, अशी परिस्थिती आहे. पण आज या परिसरात या ठिकाणी नदी वाहताना दिसत आहे, परंतु या ठिकाणी शासनाने जर बंधारा बांधला तर या परिसरातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो, असं या ठिकाणी आमच्या या परिसरातील पाणी पाहताना लक्षात आले आहे. नुसतंच yeola तालुक्यातील गावातील पाण्याचा प्रश्न नाही, तर नांदगाव तालुक्यातील जे बॉर्डर असणाऱ्या गावाचा या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटतोय. आज या ठिकाणी डिसेंबर महिना आहे, नदी वाहतीये, आहेरवाडीला टँकरना पाणी इकडे घ्या, आहेरवाडीला टँकरना पाणी सुरू आहे, परंतु या ठिकाणी कोणत्या प्रकारची शासनाची पाण्याची योजना नसल्यामुळे या परिसरातील लोकांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं. तरी माझी शासनाला या ठिकाणी विनंती आहे का या परिसरात लवकरात लवकर पाहणी करून या परिसरात मोठ्या प्रमाणात बंधारा उभारावा आणि yeola तालुक्यातील आहेरवाडी परिसरातील जनतेला आणि नांदगाव तालुक्यातील नारायणगाव तालुक्यातील जनतेला पिण्याचा प्रश्न सोडावा, अशी या ठिकाणी आमची शेतकऱ्यांच्या वतीने, या परिसरातील जनतेच्या वतीने या ठिकाणी आमची प्रमुख मागणी आहे.
लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, yeola. Mobile number 9850576769.